लवकर निदान झाले तर कॅन्सर शंभर टक्के बरा होतो. तसेच प्रत्येकाने आहार विहार पद्धतीत दारू, तंबाखू सारख्या व्यसनांपासून दूर राहावे, तेलकट आणि मसालेदार पदार्थ टाळावेत आणि नियमित व्यायाम करावा. या त्रिसूत्रीचा अवलंब करून कॅन्सरपासून दूर राहता येईल, असे प्रतिपादन एम ओ सी पिंपरी सेंटरचे वरिष्ठ कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर रविकुमार वाटेगावकर यांनी केले. पिंपरी येथे रविवारपासून सुरू होणाऱ्या एम ओ सी सेंटरचे उद्घाटन जागतिक कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर भरत पारेख यांच्या हस्ते होणार आहे. याची माहिती देण्यासाठी पिंपरी येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत डॉक्टर वाटेगावकर बोलत होते. यावेळी डॉक्टर रितू दवे उपस्थित होत्या.
सी कॅन्सर सेंटर आपण मोरवाडीमध्ये चालू करतो आहे. त्याचा फायदा असा असणार आहे की पेशंट पिंपरी चिंचवडचे जे काही पेशंट असतील, त्या पेशंटना पेशंटच्या घराच्या जवळ किंवा नजी नजीकच्या एरियामध्ये सर्व सर्व अ, कॅन्सरच्या सोयी उपलब्ध असलेले कॅन्सरचे त तज्ज्ञ स्पेश कॅन्सरचे अ, तज्ज्ञ अ, उच्च प्रशिक्षित डॉक्टर, त्यांचा ट्रेन स्टाफ, या सगळ्यांच्या अ, सगळ्यांच्या अंडर एका छताखाली पेशंट्सला कॅन्सरच्या ट्रीटमेंटचे मार्गदर्शन मिळणार आहे. कॅन्सरची जी ही ट्रीटमेंट आहे ते पेशंटसाठी कमी खर्चात आम्ही उपलब्ध करून देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि अं, दुसरी दुसरी गोष्ट म्हणजे एम ओ सी कॅन्सर सेंटरमध्ये जी केली जाणारी ट्रीटमेंट आणि मोठ्या हॉस्पिटल्समध्ये जी केली जाणारी ट्रीटमेंट यामध्ये खूप फरक असणार आहे. मोठ्या हॉस्पिटलमध्ये पेशंट पेशंटचे नातेवाईक आहेत, ते जेव्हा येतात तेव्हा प्रत्येक गोष्टीसाठी, जसं फार्मसी असेल, बिलिंग असेल, इन्शुरन्स डिपार्टमेंट असेल, प्रत्येकासाठी पेशंटला प्रत्येक डिपार्टमेंटला जावं लागतं. पेशंट पेशंट पेशंटच्या नातेवाईकांचा ना बराच त्रास होतो. हे आम्ही टाळण्यासाठी आम्ही एका एकाच ठिकाणी या सें या सगळ्या सोयी अवेलेबल करून ठेवलेल्या आहेत. त्यामुळे पेशंट जर एकदा सेंटरमध्ये एंट्री केली, पेशंटने एकदा रूममध्ये एंट्री केली, तर प्रॉब्ली त्यांचे फार्मसी असेल, त्यांचं बिलिंग डिपार्टमेंट असेल, पेशंटची ट्रीटमेंट असेल, पेशंट स्टाफ असेल, प्रॉब्ली सगळ्या गोष्टी पेशंटच्या रूममध्ये होतील. पेशंटला पेशंटच्या नातेवाईकांना इकडे तिकडे जायची गरज पडणार नाही. पेशंटचे जी ट्रीटमेंट आहे कमी वेळामध्ये आणि अ, योग्य त्या प्रकारे, योग्य त्या अ, योग्य त्या डॉक्टरच्या अंडर आणि वेल ट्रेन स्टाफच्या अंडर व्यवस्थित होईल, हेच आम्ही एम ओ सीमध्ये अचीव करणार आहोत.
कॅन्सरची जी उपचार पद्धती असते ती खर्चिक मानली जाते. तुम्ही कुठल्या योजना असतील किंवा अन्य कुठल्या गोष्टी असतील, त्याचा तुम्ही अवलंब कशा प्रकारे करणार आहेत, जेणेकरून उपचार पद्धतीमध्ये जास्त खर्च पेशंटला येणार?
बरोबर. बरोबर. तर आम्ही ह्या आमच्या दहा वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये आम्ही एवढं नोटीस केलं की अ, कॅन्सरचा खर्च बघितला, कॅन्सरच्या किमोथेरपी, टार्गेट थेरपी, इम्युनोथेरपीचा खर्च बघितला, तर बि त्या बिलचं आम्ही जर बायफर्केशन केलं तर डॉक्टरचा खर्च पाच ते दहा टक्के असतो आणि ऐंशी ते नव्वद टक्के खर्च जो आहे तो मेनली फार्मसी आणि हॉस्पिटलचे चार्जेस. तर आम्ही हॉस्पिटल चार्जेस आणि फार्मसीचं हे कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या त्याचं कारण म्हणजे आम्ही वीस ते पंचवीस मेडिकल ऑन्कॉलॉजिस्ट एका अ, एका फोरमवरती येऊन आम्ही एकत्र काम करतो आहे. त्यामुळे मला फार्मस जे बी किमोथेरपीचे ड्रग्ज आहेत, आम्हाला कमी खर्चात ते परचेस करता येऊ शकले. दुसरी गोष्ट म्हणजे हे डे केअर सेंटर असल्यामुळे हॉस्पिटलला लागणारा जो खर्च आहे, जसं की मशीन्स आहेत, हे आमच्या सेंटरमध्ये असा एक्स्ट्रा खर्च होत नाही आहे. त्यामुळे हा आमच्या सेंटरचा जो कमी खर्च होतो आहे त्या तो खर्च आम्ही अ, त्याचा बेनिफिट आम्ही पेशंटला पास करणार आहोत. पण एवढं सगळं करताना सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे पेशंटची सेफ्टी आम्ही बिलकुल कॉम्प्रोमाइज नाही करत. पेशंट आमच्या सेंटरमध्ये I C U आणि semi I C U, trained intensivist आणि बाकीच्या ज्या I C यूमध्ये इमर्जन्सी बॅकअपसाठी लागणाऱ्या सगळ्या सोयी उपलब्ध असणार आहेत. त्यामुळे पेशंटच्या सेफ्टीमध्ये आम्ही एवढं सगळं कमी खर्च करताना पेशंटच्या सेफ्टीमध्ये कुठे कॉम्प्रोमाइज करणार नाही. आम्ही सगळ्या योज- योजना घ्यायचा पण प्रयत्न करतो आहे, जसं की प्रायव्हेट इन्शुरन्स आहेत, पी पी एन आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचे इन्शुरन्स आहेत, रेल्वेचे इन्शुरन्स आहेत. आम्ही ते सगळे अ, अ, आमच्या सेंटरते अवेलेबल करणार करण्याचा प्रयत्न करतो आहे. जे सेंटर आमच्या अ, जे इन्शुरन्स आहेत आमच्या सेंटरमध्ये उपलब्ध होत नसतील, असे इन्शुरन्स आम्ही अ, आमचेच मेडिकल ऑन्कॉलॉजिस्ट जवळच्याच हॉस्पिटलमध्ये जिथं ती योजना असेल त्या सेंटरशी आम्ही टायअप करून आमच्याच कन्सल्टंटच्या अंडर तिथं ट्रीटमेंट होईल. आणि पेशंट एकदा का एम ओ सी सेंटरमध्ये आला तर प्रॉब्ली कोणत्याच कारणामुळे पेशंटचे उपचार थांबले जाणार नाही, त्याची आम्ही नक्कीच काळजी घेऊ. दुसरी गोष्ट, कोण पेशंटकडे कोणती स्कीम नसेल, पेशंटकडे कुठलाच इन्शुरन्स नसेल, तरीसुद्धा आम्ही आमच्या एन जी ओ, जसं एम ओ सी फाउंडेशन आहे, त्याच्यातर्फे मदत घेऊन पेशंटची ट्रीटमेंट करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू.
बऱ्याच वेळा पेशंट घाबरतो किमोथेरपीला, तो पूर्णपणे खचून जातो की बाबा मला कॅन्सर झाला आहे. तर त्यावेळेस पेशंट असेल किंवा त्याचे जे घरचे असतील तर त्यांचं कशा प्रकारे तुम्ही काउन्सिलिंग करतात?
ओके, सो कॅ कॅन्सरचं निदानच हे अ, आपल्या पेशंटसाठी किंवा पेशंटच्या फॅमिलीसाठी एक मोठा धक्का असतो आणि त्यात जर पेशंट जर ते फॅमिलीचा कमवता मेंबर असेल तर अ, ते अजूनच त्याचा इम्पॅक्ट खूप जास्त होतो. तर आम्ही पहिले गोष्ट म्हणजे पेशंटचं कॅन्सरचं योग्य निदान करतो. पेशंटची कॅन्सर स्टेज, पेशंटचा टाईप हो कोणता आम्ही पहिल्यांदा बघतो. त्याची ट्रीटमेंट काय आहे आम्ही डिसाईड करतो. त्यानुसार आम्ही पेशंटचं काउन्सिलिंग करतो. जर पेशंटचा आजार बरा होणारा असेल तर प्रॉब्लेम आम्हाला कोणतीच गोष्ट लपवायची गरज नाही. पेशंटला आम्ही सगळ्या गोष्टी सांगतो, तुझा दुसऱ्या स्टेजचा कॅन्सर आहे पण तो शंभर टक्के बरा होणार आहे. आम्ही अशा प्रकारे पेशंटचं काउन्सिलिंग करतो की पेशंटचे जे कॅन्सरमुळे होणार कॅन्सरची भीती, कॅन्सरच्या ट्रीटमेंटची भीती प्रॉब्लेम निघून जाते. जर पेशंट ॲडव्हान्स ॲडव्हान्स स्टेजचा कॅन्सर असेल आणि पेशंट.
अ, खूप डिप्रेस असेल तर आमच्याकडे generic counsellor, patient psychological counsellor आहेत. आम्ही स्वतः आम्ही टीमनं पेशंटचं काउन्सिलिंग करून पेशंटचं जे अ, जे इश्यू आहेत, डिप्रेशन असेल किंवा टेन्शन असेल, आम्ही ते कमी करण्याचा प्रयत्न करतो आणि योग्य ते ट्रीटमेंट योग्य त्या डोसमध्ये योग्य त्या अ, वेळी आपण करून पेशंटचे जे अ, जे इश्यूज आहेत आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो.
कोणत्या प्रकारचे कॅन्सर जास्त आढळतात आणि त्यांचं निदान होण्याचे किती प्रकारे चान्सेस असतात?
अ, आपण आता अ, पिंपरी चिंचवडचा विचार केला तर अ, अ, सगळ्यात महत्त्वाचा कॅन्सर आहे पुरुषांच्यामध्ये ओरल कॅव्हिटी कॅन्सर, जसं की जिभेचा कॅन्सर असेल, अ, म, घशाचा कॅन्सर असेल, हे खूप कॉमन कॅन्सर आहेत. त्यानंतर फुफ्फुसाचा कॅन्सर आणि प्रोस्टेटचा कॅन्सर हे पुरुषांच्यामध्ये कॅन्सर्स आहेत. स्त्रियांच्यामध्ये ब्रेस्टचा कॅन्सर सगळ्यात जा महत्त्वाचा, सगळ्यात जास्त आहे. त्यानंतर गर्भाशयाचा आणि त्यानंतर अंडाशयाचा, हे तीन कॅन्सर स्त्रियांच्यामध्ये आणि पुरुषांच्यामध्ये हे तीन चार कॅन्सर कॉमन आहेत. तर हे यांचं लवकर निदान करण्यासाठी आपल्याला ह्या कॅन्सरची लक्षणं माहिती असणं गरजेचं आहे. जसं की ओरल कॅव्हिटी कॅन्सरमध्ये दोन तीन लक्षणं आहे की तोंडामध्ये अ, पांढरे डाग असणे किंवा लाल डाग असणे, हे प्रीमॅलिग्नंट म्हणजे कॅन्सरच्या सुरुवातीच्या स्टेज आहेत. काही पेशंटचं तोंड ओपन होत नाही. नॉर्मली आपलं तोंड दोन अ, दोन टू फिंगर ओपनिंग असतं, normally normally four finger opening असतं. जे अ, अ, जे- जे गुटखा तंबाखू खातात त्यांच्या ते ओपनिंग खूप कमी असतं. अशा पेशंटला कॅन्सरचे रिस्क जास्त असते. तसेच फु फुफ्फुसाच्या कॅन्सरची लक्षणं बघता तर हे जनरली फुफ्फुसाचे कॅन्सर तंबाखू स्मोकिंग करणाऱ्यांच्यामध्ये जास्त होतात, जे असतं अशा पेशंटला कॅन्सरचे रिस्क जास्त असते. तसेच फु फुफ्फुसाच्या कॅन्सरची लक्षणं बघता तर हे जनरली फुफ्फुसाचे कॅन्सर तंबाखू स्मोकिंग करणाऱ्यांच्यामध्ये जास्त होतात. जे पेशंट तंबाखू वीस वर्षापासून कर खात आहेत किंवा जे पेशंट वीस तीस वर्षापासून सिगरेट ओढत आहेत, त्याच्यामध्ये जर खोकला असेल, खोकल्यातून रक्त पडत असेल, दम लागत असेल तर त्यांनी त्या प्रकारचं अ, फुफ्फुसाचे कॅन्सर सस्पेक्ट केला पाहिजे आणि त्यानुसार तपासण्या केल्या पाहिजे. स्त्रियांच्यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत की लवकर निदान करण्यासाठी वयाच्या चाळीसाव्या वर्षानंतर वर्षातून एकदा मॅमोग्राफी करणं आवश्यक आहे आणि वयाच्या पस्तीसाव्या वर्षानंतर पॅप्समियर म्हणजे गायनाकोलॉजीकडून एक सिम्पल टेस्ट आहे, सायटॉलॉजी टेस्ट, ती करणं आवश्यक आहे. त्यामुळं ब्रेस्ट आणि सर्व्हिक्स कॅन्सरचं निदान लवकर होतं. आणि बाकीचे कॅन्सर स्त्रियांच्यासाठी वयाच्या विसाव्या वर्ष वर्षानंतर अ, प्रत्येक स्त्रीनं महिन्यातून एकदा सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन केलं पाहिजे, जेणेकरून ब्रेस्टमध्ये असणारी कोणतीही गाठ, अबनॉर्मल गाठ लवकर सा सापडली जाईल. जेव्हा कन्फ्युजन वाटतं तेव्हा तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. कोणत्याही प्रकारची लक्षण असेल, गाठ असेल, अल्सर असेल, जो लवकर बरा होत नाही, एक महिन्यापेक्षा जास्त तक्रारी राहतात, तेव्हा तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडनं सल्ला घेतला पाहिजे. त्यामुळे लवकर निदान होणं पॉसिबल होतं.
अ, महिलाओं के कैंसर के बारे में पहले हम बात करेंगे तो महिलाओं में जो है वो ब्रेस्ट कैंसर सबसे ज़्यादा मात्रा में पाया जाता है। उसके बाद सर्वाइकल कैंसर और यूट्राइन और जो अपना अंडाशय का कैंसर है वो पाया जाता है। ब्रेस्ट कैंसर अर्ली स्टेजेस में पकड़ा जाए उसके लिए हम काफ़ी अवेयरनेस प्रोग्राम्स करते हैं, काफ़ी स्क्रीनिंग कैंप्स भी कंडक्ट करते हैं और एक एजुकेशन हम देते हैं महिलाओं को कि हर चालीस साल के बाद हर दो सालों में एक बार मैमोग्राम कराना चाहिए। कैसे है कि अगर कैंसर अर्ली स्टेजेस में डिटेक्ट किया जाता है तो वो क्योर कर सकते हैं। जैसे कि हमने पहले भी कहा है, पहले तीन स्टेजेस में कैंसर क्योरेबल होता है और जो एडवांस स्टेज है या फोर्थ स्टेज है उसमें क्योर नहीं हो पाता है, लेकिन हम काफ़ी पेशेंट के जो सिम्टम्स हैं वो कम कर सकते हैं और उनका लाइफ हम बढ़ा सकते हैं और एक क्वालिटी ऑफ लाइफ दे सकते हैं। इसलिए हम हमेशा अवेयरनेस क्रिएट करते हैं कि जितना जल्दी हम कैंसर को पकड़ पाए उतना अच्छा रहेगा, उतना हम क्योर कर पाएंगे। तो इसलिए ब्रेस्ट कैंसर में हम महिलाओं को ब्रेस्ट कैसे एग्जामिन करना है खुद का एक अवेयरनेस हम क्रिएट करते हैं और मैमोग्राम जो है वो चालीस साल के बाद हर महिला को हम बताते हैं कि हर दो साल में करना चाहिए। ये हो गई ब्रेस्ट कैंसर के बारे में बात। सर्वाइकल कैंसर का जो है तो हम एडवाइस करते हैं कि जो बच्चे भी हैं नौ से सोलह साल के बीच में, उन्हें ह्यूमन पैपिलोमा वायरस की वैक्सीन जो होती है वो देनी चाहिए, क्योंकि उससे जो है सर्वाइकल कैंसर का जो प्रमाण है वो काफ़ी कम हो जाता है, पचानवे परसेंट से ज़्यादा कम हो जाता है। और जो है हम बोलते हैं कि तीस साल के ऊपर पैप स्मीयर कराना चाहिए हर तीन साल में, या तो फिर H P V D N A करके एक टेस्ट होती है वो हर पाँच साल में करानी चाहिए। तो ये कुछ जो टेस्ट होती हैं ये स्क्रीनिंग टेस्ट होती हैं जिससे हम कैंसर जल्दी डिटेक्ट कर पाते हैं और फिर उसके क्योर भी कर पाते हैं। Thank you.